हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुमच्या दादानी काय केलेलं आहे तर अर्धं जे मटेरियल होतं जे त्यांना इझिली येऊ शकत होतं, आता बारीक सारीक गोळा करायला मीच जाणार आहे, कारण आजचा ब्लॉग जो आहे तो तुम्हाला 2 दिवसाचा आलेला आहे. पण मी घरात नाही आहे तर 2 महिन्यात तुम्ही अवस्था बघू शकता, जाळ्या जळमाटं. तुम्हाला अगदी रिझल्ट जो आहे इथं पण दिसेल आणि तिथं गेल्यानंतर पण दाखवेन तुम्हाला की 2 महिने घर बंद होतं, काय अवस्था झालेली आहे घरामध्ये. फायनली माझा फ्रीज जो आहे तो आलेला आहे, छोटं कपाट जे आहे ते पण आलेलं आहे. बघू शकता आतमध्ये जसं ठेवलेलं होतं तसंच आहे. हे सगळं साहित्य मी इकडे घेऊन येऊ शकत नव्हते फ्रीजमधलं, कारण ते फ्रीजमध्येच ठेवणं गरजेचं होतं, त्यामुळं तिथंच ठेवलेलं होतं. आपल्या पहिल्या घराचं जेवढं काही फर्निचर होतं ते त्यातलं तिथं थोडं ठेवलेलं आहे, ते मी दाखवेन पुढं. पण हे जे कपाट होतं ना, हे कपाट वरती जाऊ शकत होतं, त्यामुळे मी म्हणले हे कपाट घेऊन या. आता बऱ्याचशा वेळेला कमेंट अशा पण आलेल्या आहेत की ताई आपलं जे आधीचं आहे फर्निचर ते राहू दे, तिथं वापरायला होईल. आणि काही ताईंच्या कमेंट होत्या की नको ताई ठेवू, व्यवस्थित वापर होईल न होईल. आणि सोबतच किचन कॅबिनेट जे आहे ते पण काढून आणलेले आहे. फक्त जसं यल आकाराचा आपला किचन ओटा होता तर खालच्या साईडचं जेवढं होतं तेवढं सगळं ठेवलेलं आहे आणि वरचे जे बॉक्स होते कॅबिनेट ते सगळे काढून आणलेले आहेत, ते आता आपण इथं किचनमध्ये लावणार आहे. मध्यंतरी याच विषयावर तुमच्या दादाची आणि माझी थोडीशी तू तू मी मी होती आणि बऱ्याच ताईने सांगितलेलं होतं की ताई नवीनच कर. जवळजवळ 99% ताईंच्या कमेंट होत्या की नवीनच कर, एवढं सगळं केलेलं आहे तर तिथं कशाला थोडंसं चेंज करते. पण नंतर डोकं असं चालवलं का हे बघा, आपल्याकडे जे कोणी आता कूळ असेल त्यांना जरी दिलं तर त्यांना रेग्युलरली फायदा होणारच नाही. स्टोरेजच्या हिशोबाने ते पूर्ण वरती होतं, रेग्युलर काढ घालीला त्यांना कुठलाच फायदा होणार नव्हता. काय वरती असं मटेरियल जे होतं की जे काढायला लागत नाही, म्हणजे रेग्युलर लागणार नाही असंच ठेवून दिलेलं होतं. आता ते इथं कशा पद्धतीनं जोडलं जाईल हे तुम्हाला मी लवकरच शेअर करेन.
वडे वडे थांब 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 थांब.
दोन्ही दार उघडली ना? ओके, हां हां, थांबा थांबा, इथं इथं लावा ह्या भिंतीला. हां.
सावकाश हां सार मग. व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी खूप छान आणि खूप महत्त्वाचं जे मला वाटलं म्हणून मी ते तुम्हाला शेअर करत आहे आणि सोबतच आपल्या खूप साऱ्या ताई आहेत त्यांनाही फायदा होईल आणि खूप सारे दादा लोक आहेत त्यांनाही या मी जे काही शेअर करते त्याचा फायदा होईल. खूप वेळा अशा कमेंट पण आलेल्या आहेत आणि माझी एक मैत्रीण होती, तिचा कॉल आला. काय असं म्हणजे एक प्रश्न पडलेला असतो जो तुम्हाला असतो, ज्या कमेंट असतात त्या कमेंट थ्रू तर मला कळतंच, पण अशा पद्धतीनं ज्यावेळेला मला पर्सनली कॉल केला जातो माझ्या मैत्रिणी वगैरे किंवा ओळखीतले, त्यावेळेला एक विचार येतो की बाबा हां हे गोष्ट खरंच आपल्या ताईंनाही पडलेली आहे आणि चला म्हणलं त्या गोष्टी शेअर केलेल्या बऱ्या. ते म्हणजे काय तर मार्केटमध्ये खूप सारी प्रोडक्ट असतात जे आपल्या स्किनसाठी आपण शोधत असतो, बरोबर. मग त्याच्यामध्ये खूप सारी प्रोडक्ट आपल्या समोर येतात की बाबा हे यासाठी आहे, हे यासाठी आहे, पण आपलं कन्फ्युजन खूप सारं असतं की बाबा नेमकं आपण काय वापरलं पाहिजे किंवा आपल्या स्किनसाठी कुठलं बेस्ट आहे. म्हणजे आपल्याला काय कळणार की अमुक अमुक प्रोडक्ट आहे, उगाचच पैसे द्यायचं, घेऊन यायचं आणि ते आल्यानंतर सूट नाही झालं तर मग ते वेस्टेज पडतं, त्याचे होणारे आणि साईड इफेक्ट, या गोष्टींमुळे बऱ्याच जणांना एक भीतीचं वातावरण असते की नेमकं काय वापरलं पाहिजे आपण आपल्या स्किनसाठी. आणि स्किन केअर रुटीन जे असतं, जेव्हा जे जे ते रुटीन फॉलो करतात किंवा ते रुटीननुसार राहतात त्यावेळेला त्यांना सुद्धा खूप सारे प्रश्न पडतात की एवढी भरमसाठ मार्केटमध्ये प्रोडक्ट आहेत, नेमकं वापरायचं काय, मला आपल्या स्किनचं नुकसान करून घ्यायचं आहे. प्रत्येकासाठी आपला चेहरा, आपली त्वचा जी आहे ती खूप महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्यासाठी आपण खूप सारं काही वापरतही असतो आणि त्याची काळजी पण घेत असतो. पण अशामध्ये योग्य सल्ला आणि योग्य माहिती आपल्यापर्यंत म्हणजे मिळत नाही आणि मग काहीतरी आपण चुकीचं वापरतो, मग त्याचे साईड इफेक्ट वगैरे भरपूर सारे होतात आणि पैसे तर जातातच जातात. सल्ला काय असेल की बघा, कोणाचंही चेहऱ्याचं जे काय आहे ते नुकसान जर झालं तर साहजिक आहे प्रत्येकाला भीती वाटते. तर या ह्याच्यामध्ये मी एक तुम्हाला सल्ला देईन की बघा, तुम्हाला तुमच्या स्किनची काळजी जर घ्यायची असेल आणि काही तुमचे जर स्किनचे प्रॉब्लेम आहेत आणि ते जर तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतील आणि हे ते प्रोडक्ट वापरून जर तुम्हाला साईड इफेक्टची भीती असेल किंवा साईड इफेक्ट होत असेल तर मी सांगेन प्रॉपर डर्मॅटॉलॉजिस्ट जे असतात त्यांच्याकडून तुम्ही सल्ला घ्या. बरं, आता हे सल्ला वगैरे घ्यायचं झालं तर एक झंझट असते बघा, कामधंदा सोडा, वेळ काढा, डॉक्टरांपाशी जावा, लाईनमध्ये उभा राहा, केस पेपर काढा, तिथून डॉक्टरांपर्यंत जा, त्यांनी दिलेली जी काय औषध गोळ्या जे आहे मग आउटर असो इनर असो ते सगळं घेऊन या, ते फॉलो करा पुन्हा, आणि मग ते रुटीन जे असतं ते वेळ खाऊ असतं आणि मेन म्हणजे काय तर पैसा तर जातोच जातो, बरोबर आहे. जो आपण केस पेपर, आता सध्याचे केस पेपर बघायला गेले तर हजाराच्या पुढचे केस पेपर आहेत, मग ते पर मंथ तुम्ही नवीन केस पेपर काढा, पर मंथ वेटिंगमध्ये उभा राहा, पर मंथ म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी वेळ द्यावा लागतो, बरोबर आहे, आणि बाहेर पडावं लागतं. पण मला पण तसं टेन्शन नाही आहे कुठलंही, कारण का मी CureSkin app जे आहे ते डाउनलोड केलेलं आहे. गेली जवळजवळ 2 वर्ष झालं मी क्युअर स्किनशी जोडली गेलेली आहे. मी सांगेन की CureSkin app जे आहे ज्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबतच कमेंटमध्ये पिन केलेली आहे, तिथं जा तुम्ही CureSkin app हे डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला फ्रंटचा आणि साईडचा असे दोन फोटो तिथं द्यायचे आहे. जेव्हा तुम्ही तुमचे दोन फोटो देता त्यावेळेला समोरून डॉक्टरांची जी टीम असते, ते कुठलेही असे आयरे गैरे डॉक्टर नसतात, फोटो काढून घेतले जातात. त्यावेळेला त्यांना कळतं बाबा हा हा अमुक अमुक प्रॉब्लेम आहे. तुमच्याशी खूप सारी चॅटिंग होते ज्याच्यामध्ये ते तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतात की तुम्हाला हा अमुक प्रॉब्लेम आहे का, तुम्हाला हे हे असं आहे का, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहेत, स्किन म्हणजे तुमच्या त्वचेचे असू दे किंवा केसांचे असू दे, कुठलेही प्रॉब्लेम असू दे, ते तुम्ही त्यांना विचारू शकता, सांगू शकता. आणि मग समोरून सगळ्या गोष्टींवरती अभ्यास केल्यानंतर मग तुम्हाला कस्टमाइज केलेलं एक किट जे असतं ते येतं आणि ते त्याची किंमत फक्त 1499 आहे. आणि मी तर म्हणेन की महिन्याला नुसता केस पेपरलाच एवढे पैसे घालवायचे, वरचे प्रोडक्टचे पैसे वेगळे. बरं, आता तुम्हाला असं वाटेल की बाबा ह्या सगळ्यासाठी सुरुवातीपासून पैसे भरायचे आहेत का, तर अजिबात नाही. CureSkin app download करायला कुठले पैसे नाही आहेत. दुसरी गोष्ट, तुम्ही डॉक्टरांशी चर्चा करता, तुमचे फोटो देता, तुम्हाला टोटली फ्रीमध्ये आहे, तिथं कुठलेही पैसे द्यायचे नाहीत. पैसे कधी पे करायचे आहेत, जेव्हा तुमच्यावरती सगळा अभ्यास करून 1499चं जे किट असतं ते तयार होऊन येतं तेव्हाच तुम्हाला पैसे पे करायचे आहेत. पर मंथ तुमची एक अपॉइंटमेंट घेतली जाते. आता नलिनी म्हणून ज्या डॉक्टर आहेत त्या माझ्या आहेत, ज्या पर मंथ एक तारीख ठरलेली असते आमची, त्यावेळेला त्या मला कॉल करतात आणि मला काय बदल झालेला आहे, काय कमी आहे, काय जास्त आहे, आता काय गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टीबद्दल बोलतात. सोबतच तुम्हाला डाएट प्लॅन दिला जातो, जो कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन असतो, तो डाएट प्लॅन ज्याच्यामध्ये खाणं पिणं पाणी, शरीराला काय कमी आहे, ह्या सगळ्या गोष्टी. तर मला आलेला रिझल्ट तुम्ही बघू शकता. एका साईडला माझा बिफोर फोटो आहे जो आधीचा आहे आणि एका साईडला माझा आफ्टर फोटो आहे, ज्याच्यामध्ये फरक जो आहे तो सरळ सरळ दिसत आहे. 1499 रुपये आहे, पण माझा जो Coupon code जो आहे तो PRANJAL Pranjal 300, हा जर Coupon code जर वापरला तर तुम्हाला बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सूट मिळून जाईल.
2 गुंठ्याचा प्लॉट आहे त्याचा. होय. निम्मी झाल्या तयारी त्याची पूर्ण.
नंबर दोन फास्ट आहे तिची. हा.
तुझ्या मग ते कोण माझ्यापेक्षा त्याची सर्व्हिस जास्त. ठेव खाली.
बरे की.
खाली ठेव की.
ह्याला कपाटाला कोण म्हणेल का 4-5 वर्ष झाली.
तू पुढे.
बरोबर आज 4 वर्ष, 19 ह्याच्यावर तारीख आहे, 19, हा, 2020.
हा होय,
19 2ला बसवलं, 19 2ला काढलं.
काय सांगताय?
ठेव त्याच्यावर, त्याच्यावर ठेव.
हे कधी उद्या फिटिंग करणार आहे काय?
फिटिंग होणार.
होय काय? हे अखंड बनवलेलं ही कशाचं आहे हो? टेबल आहे का फिश टँकचं?
किचनचं वरचं.
आणि ते चिमणीत कसं बसणार मग हे?
चिमणीत होल मारायचं आणि ह्याच्यावर फिट करायचं आता.
अच्छा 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 अच्छा.
चिमणी खोलायची, परत फिट करायची. बोर्ड वरचा खोलायचा, आत घ्यायचा.
याच्यावर 300 लिटर पाणी बसेल ना हो?
त्यानं काय केलंय मला काय?
मला जरा गॅरंटी कमी वाटते.
अहो, इचलकरंजी ह्याच्यापेक्षा मोठा केला मी स्टँड.
हां.
तिथनं पाणी.
300 लिटर पाणी बसतंय बघा पेटीत.
बसणार की.
सावकाश सावकाश.
ती मध्ये पोकळा आहे म्हणून तो वाकलं, स्टँड वाकणार नाही.
आणि काही तुम्हाला नवीन दिसत असेल तर आपले जे कार्पेंटर आहेत त्यांनी ना त्यांच्या शॉपमध्ये जिथं आहे त्यांचा गाळा तिथं बनवलेलं होतं. कारण मी म्हणलेलं होतं इथं खूप घाण होते, खूप कचरा होतो आणि त्यांनी पण म्हणलेलं की इकडे येऊन बनवणं त्याच्यापेक्षा उरलेलं जे काय आहे ते मी माझ्या शॉपमध्ये बनवतो. मग त्याच्यामध्ये हा फिश टँकचा टेबल जो आहे तो बनवण्यात आलेला आहे. अजून याचं काम आहे, दरवाजे वगैरे वरचे चिकट टेप वगैरे अजून काढायचं आहे, पण ते मेन मेन पार्ट जर आणलेले आहेत ते फिटिंग करून घ्यायचे आहेत. बाकी दरवाजे वगैरे आपण नंतर जोडू शकतो. ते घर रेंटने द्यायचं आहे. कोण आलेलं आहे ना, हे तुमचे मित्र आहेत की कोण आहेत ओळखीचे? मित्र आहेत दादाचे. त्यामुळे ते घर लवकर आता हे करायचं आहे, कारण का पुन्हा आणि साफसफाई एक दिवस जावं लागणार बरं का आपल्याला साफसफाईला. टोटली त्यांना साफसफाई करून द्यावी लागणार आणि मग म्हणजे अजून 2 हेलपाट तर होणारच आहेत तिकडं. हे बघा आता तिथनं येऊन इथं झोपले, काय करायचं सांगा. चल बाबू बाय. आले बरं का मी पुढच्या लेकीला पण बाय. होय कुठं कुठं उघडू का?
कुठं कुठं चालायचं?
पुसली. खाऊ खाऊ. शेरू रिकामा असेल तर अशी हरकत करतो, पहिला गाडीवरती बसतो, मला फिरवा. लहान बाळं कशी असतात ना सेम तसं आहे. आपल्या पहिल्या घरी आलेले आहे, आल्या आल्या एकदम सुनं सुनं जे अंगण आहे, आतमध्ये एंट्री करायला मनच होत नव्हतं. परवा मी साफ केलं आणि उचक बुचकी झाले रे बाबा. नाही एक बल का लागत नाही आई, अजून एवढा पसार आहे होय, अजून एवढा पसार,
बाहेरचा लावलाय त्यांनी.
एवढा पसारा आहे. ही कवाळ अजून चांगला आहे ना? कवाळ
चांगलं.
बंद आहे जे असून चांगला आहे. ओके बाई गुफ सगळं उचलल्यानंतर आहे ना काय.
देवघराचा खालचा पार्ट घ्यायचा का?
खालचा पड नाही. बसत नाही.
पुढे येणार ले. मी आले घरात आपल्या. बघा इथले कॅबिनेट काढल्यानंतर काय अवस्था झाल्या. <laughs> ओल जाम येते होती घ्या भिंतीला हो. ते पाठीमागनं सनमाईक असल्यामुळं चांगला क्वालिटीचा होय ना. ओल बघा ना, सगळं असं हे वाटायला लागले.
त्याला रंगवाय द्यायला पाहिजे.
ही तेवढी हे ना, ये बाई लवकर. ही जी आठवण लय आली मला. अजून तरी म्हटलं तर पसारा भरपूर आहे. आपण ती गोणी आणायला पाहिजे होती अहो, छत्रीत बांधायचं. असो आता गोळा करते ताईंनो पटापटा, कारण पटपट पटपट आपलं पसारा एकदा इथनं हे केला ना मग टेन्शन नाही. कारण का ज्यांना यायचं आहे त्यांना थोडी गडबड आहे ना हो. होय, ज्यांना रेंटवर पाहिजे त्यांना डिलिव्हरी कोणतरी येणार आहे ना.
होय.
हां, त्यांच्यात डिलिव्हरी होणार आहे, त्यामुळे त्यांना घर पटकन पाहिजे. ठीक आहे म्हटलं. बरोबर 2 महिने झाले या घरातून आपण तिकडे गेलेलो होतो. पूजा झाली ते आम्ही तिकडंच राहिलेलो होतो. फक्त यायचं, मटेरियल जे काय आहे ते थोडं थोडं घेऊन जायचं. त्यामुळे मनाला एवढं जास्त वाईट वाटलं नव्हतं, पण आज खूप वाटत होतं. कारण का जेवढा होता नव्हता तेवढा सगळा पसारा जो आहे तो आपण घेऊन जाणार आणि ज्यांना कोणाला आपण हे रेंटनं देणार आहोत. हे बघा, आता 2 महिन्यात मनाचे मालक होतो आम्ही. कधीही एनी टाईम आम्हाला वाटलं आम्ही येत होतो. पण रेंटनं दिल्यानंतर हा येईन मी की बाबा महिन्यातून एकदा दोनदा, पण असं नाही आहे की बघा आता जे आहे तसं. शेवटी आपण ज्यांना कोणाला देणार आहोत रेंटवर थोडासा फरक पडतो, भले आपलंच आहे.
टाकले की काल पोतं नेऊन टाकले की तिकडे गाडीत.
आ कुठं नारळाचा?
होय.
बघ, नारळच नारळ आहेत. काय चालतं वास्तुक शांतीला हो? सगळ्यांनी आणलेले होते ना. काच घ्यायची का ठेवायची?
कुठे नेऊन लावणार ते?
घोड्याचं पोस्टर
घ्यायचं आहे की.
त्यांचा ज्यात जीव आहे तेवढं घ्यायचं आहे की घ्यायचं आहे की घ्यायचं आहे की. हे माझी जान आहे हे कपाट घे नाही, कारण का वर चढत नाही. त्यांचं पण बरोबर आहे ताईंनो. हे कपाट तुम्ही काल बघितलं ते चढेना, हे काय चढणार आहे? कारण हे कपाट ना अखंड पार्ट आहे, इथून इथून तिथपर्यंत अखंड पार्ट आहे. या 2 महिन्यात भरपूर कमेंट आल्या की ताई कधी आणणार आहेस तू पसारा, मशीन कधी आणणार आहे, हे कधी आणणार आहे, ते कधी आणणार. भरपूर कमेंट आलेल्या होत्या. 2 महिन्यात मनाला एक हे होतं की बाबा हां इथं पसारा आहे माझा, मी येत आहे, जात आहे, बघत आहे. आज फायनली सगळा भरला जात आहे. मला तेव्हा पण कमेंट आलेली, आज खूप रडू येत होतं, मी रडत रडतच पसारा भरत होते. पण मला ते तुम्हाला न म्हणजे शेअर करायचं नव्हतं, कारण का माझ्या भावना ज्या काय होत्या तेव्हा मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. पुन्हा पुन्हा ते नको होतं, कारण तुम्हाला पण माहीत आहे माझ्या जागी जे कोणी असतील की ज्यांचं स्वतःचं एक घर आहे पण दुसरं मोठं घर बांधलेलं आहे आणि ते भाड्यानं दिलेलं आहे आणि नवीन मोठ्या घरामध्ये जर तुम्ही शिफ्ट झाला असेल तर त्यांना माहीत आहे आपलं हे जे घर असतं आधीचं, ज्या घरातून आपली प्रगती झालेली असते त्याचं आपण म्हणजे कुठल्याही शब्दात कधीच सांगू शकत नाही. आज मी वाईस देत आहे तेव्हासुद्धा मला अगदी भरून येत आहे. जेव्हा एका व्हिडिओमध्ये मी रडलेली होते याच घरामध्ये ना, तेव्हा मला कमेंट आलेले होते की सोनाली, बदल हा फार गरजेचा आहे आणि माणसाने बदलत राहावं. तुमच्या आयुष्यामध्ये देवाच्या कृपेने तुम्हाला एवढं छान घर मिळालेलं आहे तर त्याचं सुख घ्या. याच घराच्या ह्याच्यामध्ये तू अडकून राहू नको. तुझ्या भावना ज्या आहेत त्या आवर घाल आणि परमेश्वरानं तुम्हाला जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये आनंद घ्या, आनंदी राहा त्या घरामध्ये, याच्यामध्ये अडकू नको.
मोटरचं वजन असणार आहे.
मोटरच वजन आहे.
तुम्ही दोघं जण पुढं व्हा.
सावकाश खाली.
पुढं.
उद्या येऊन क्लिनिंग करेन. परवा दिवशी ज्यांना कुणाला पाहिजे ते येणार आहे तिथं. उद्या क्लिनिंग करेन, कारण का भरपूर आहे अजून क्लीन. पाठीमागे तर काय सांगूच नका, जवळजवळ 6-7 वर्ष नेऊन टाकलेलं सगळं. आणि 6-7 वर्षापूर्वी एक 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 आणून सगळं हे केलेलं घरात. ते काय म्हणतात तसं थोडीच लगेच बाहेर निघणार आहे सगळं. बघूया, स्वामी महाराज आहेत इथं, मी उद्या घेऊन जाईल, आता नाही घेऊन जाणार कारण का अजून थोडंसं साहित्य आहे. मी घरात आलेलो आहोत. टायमिंग दाखवते किती वाजलेले, 8:30 वाजलेले आहेत. शेरू, चिऊ, भया आपलं निवांत. तुम्हाला काय मम्मी पप्पा कधी काय येणार? शेरू आहे त्यामुळे टेन्शन नाही ना.
भीती वाटत नाही त्याच्यामुळे.
हां,
4 0 0.
400 रुपये. तिला एकदा फक्त म्हणल्याला माझं जीव एवढं काम कर, तुला 100 रुपये एवढ्या कामाला. ते पोरगीनं मागच लागले, 400 रुपये झालं माझं, 400 रुपये द्यावं.
300 रुपयासाठी मागायला लागलेले, अजून एक परत काम केलं म्हणून 400 रुपये.
हा. आजची कमेंट होती एका मावशीची, चिव दिवसेंदिवस सुंदर दिसत आहे.
बोल. माझं मला पटत नाही.
चल सटकील बरं का, सावकाश. बापरे, हे असं उचल बांगडी लागलेली की नाही वाटली की नाही वाटते पुरुषाचा जन्म नको बाबा. हा ठेवा. नवीन ताईंचा अजूनही प्रश्न असतो की ते घर तुझं रेंटवरती आहे का? कारण परवाच एक कमेंट आली होती की ताई पटकन तिकडचा पसारा आण, उगाच भाडं भरायला नको वगैरे. त्यांना सांगेन की ते घर आपलं आहे, आपली पहिली लक्ष्मी आहे आणि हे घर आपलं दुसरं आहे. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते, कारण आता बऱ्याच जणांच्या कमेंट येतील की मग तुम्ही तिथंच का तेवढं बांधलं नाही, तर त्याला बांधून बरेच दिवस झालं.
त्यावेळेला जेवढं बजेट होतं तेवढ्या बजेटमध्ये बांधलं. पुन्हा वाढवू शकले असतं मी घर, कारण बरेच जण वाढवतात, पण एक प्रॉब्लेम, तिथं कॉलम वगैरे काढलेले नव्हते. अगदी आपला अंगठा आहे ना एवढाच फक्त पाया आहे त्या घराला, पाया पण नाही कारण तिथं मजबूत आहे, पण आपण कॉन्क्रीटचा कुठलाही असा भक्कम पाया घेतला नाही. जेवढं बजेट होतं तेवढ्याच बजेटमध्ये आम्ही तिथं फक्त त्या भिंती उभा केलेल्या होत्या आणि मग ते सगळं नंतर आतमध्ये एक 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 आम्ही करत गेलेलो होतो. मग सिलिंग असू दे किंवा काही असू दे, बऱ्याचशा गोष्टी, त्यामुळे त्याला वाढवता पण येत नाही. आणि आता नवीनचं आहे एकदम तुरतचं, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण कुठलाही काहीच बदल करू शकत नाही. आपलं आधीचं घर आमच्यासाठी विश्व होतं, तेच आमच्यासाठी सोनं चांदी जी काय म्हणतात ना एकमेव अशी गोष्ट होती. कारण का हे घर मिळेल हे आम्हाला स्वप्नात पण वाटलेलं नव्हतं. त्यावेळची ती जी कंडिशन होती आणि ज्या ह्याच्यातून आम्ही आलेलो होतो, जे आम्ही आयुष्यामधला जो प्रवास भोगलेला होता ना, त्याच्यामध्ये आम्हाला फक्त वाटत हां एवढ्यापुरतंच आहे लाईफ आमचं, जेवढं आहे ते हेच आहे शेवटचा, यापुढे आमच्या आयुष्यामध्ये काही बदल घडेल किंवा काही येईल असं स्वप्नातसुद्धा त्यावेळेला वाटलेलं नव्हतं. पण परमेश्वराच्या एक काही असताना ते आपल्याला काही माहीत नसतं, पण आम्हाला तेव्हा काही माहीत नव्हतं की बाबा देवाने आमच्यासाठी काही हे ठेवलेलं आहे, एवढं सगळं देणार आहे पुढं, त्यामुळे आम्ही त्या ह्याच्यातच होतो. पण जेव्हा म्हणतात ना आयुष्यातले काही वेळा ज्या असतात त्या टर्न घेतात चांगल्या, जो म्हणतात ना स्टार, आणि बरोबर सागरचा पण स्टार चमकले आणि तुमच्या दादाचे पण स्टार चमकले आणि दोघांनी मिळून मग त्यावेळेला असा विचार केला की गाडी घोडी चैनीच्या वस्तू हे ते करण्यापेक्षा अशा गोष्टीत इन्व्हेस्टमेंट करायची की ज्याचा भविष्यामध्ये आपल्याला चांगलं प्रॉफिट देईल, डबल किंमत लागेल. मग त्यामुळे बघा तुम्ही गोल्ड असू दे किंवा तुमची जागा असू दे, घर असू दे, रेट खूप वाढत जात आहेत. या गोष्टीचा आम्ही विचार केल्यानंतर मग आम्ही दोघांनी बहीण भावांनी जागेमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आणि त्याच्यानंतर काही काळ थांबलो, एक चांगलं बऱ्यापैकी आपलं जमू दिलं आणि त्याच्यानंतर मग सागर आणि तुमचे दादा या दोघांनी निर्णय घेतला की जे घेतलेलं आहे तिथंच बांधायचं, जेणेकरून दादाची जी कामं असतात ती कारखाना लाईनला कामं असतात आणि ज्या एरियात राहतो ती कारखाना लाईन आहे. सोबत इथून कागल, 5 स्टार MIDC ह्या सगळ्या MIDC जवळ आहेत, ज्यामुळे कामं वगैरे करताना त्यांना म्हणजे लांब अंतर पार करावं लागत नाही. सोबत आपण जवळ राहू एकमेकाच्या सपोर्टमध्ये, मग बहीण भावंड आम्ही दोघंही असू दे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग इकडे हे करण्यात आलेलं होतं. असो, आता नवीन ताईंना उत्तर मिळालं. मी व्हिडिओचा एंड करते ताईनो. ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांच्यासाठी समोसे सोबत आमच्यासाठी पण आणलेले होते. तर चला.